चला या आज छानपैकी गरमागरम आलू पराठा खाण्यासाठी. आणि तसंच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपले खरंच तुम्हाला खरं सांगते, ह्या 8 ते 10 दिवसात इतके छान सबस्क्रायबर वाढलेत ना, म्हणजे भरपूर. आणि चॅनलला व्ह्यूजसुद्धा छान येत आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि जे की 8,000, 11,000. आणि तुम्हाला एक सांगते की एक जो व्हिडिओ आहे माझा तो 1 वर्षाचा आहे, 1 वर्ष होऊन गेला आहे त्या व्हिडिओला. त्याचे म्हणजे अजून पण व्ह्यूज आणि वॉच टाईम चालू आहे, ही माझ्यासाठी खूप छान गोष्ट आहे. त्याच्यावर आत्ताच 11,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, सबस्क्रायबर नाही सॉरी, 11,000 व्ह्यूज कंप्लीट झालेत आणि आपले 513, 515 सबस्क्रायबर झालेले आहेत. तर प्लीज 11,000 व्ह्यूज आहेत तर त्यातल्या अर्ध्या लोकांनी तरी सबस्क्राईब करायला पाहिजे ना. तर व्ह्यूज एवढे छान येतात ना, 8,000, 10,000, तर खूप छान वाटतं. पण तुम्ही जे व्हिडिओ बघतात ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा की हो. तर मस्तपैकी पराठ्याचं सारण मी मोठीची मोठी पोळी लाटून घेतली, मस्त त्याला स्क्वेअर शेपमध्ये टाकून चटणी टाकून घेतली व त्याला तोच शेप दिला आणि लाटलासुद्धा स्क्वेअर शेपमध्ये. मस्तपैकी घरी बनवलेलं तूप होतं, छानपैकी तूप टाकून भाजून घेतलं. मला ह्या तुपाचं धोरणच कळत नाही, भाजतं कमी जळतं जादा. इतका धुवा धुवा निघतो की असं वाटतं पराठा जळाला किंवा चपातीला जरी लावलं तरी जळाल्यासारखंच वाटतं. छानपैकी खरपूस असा पराठा भाजून घेतला आणि तो पराठा भाजेपर्यंत मी हा राऊंड शेपमधला सुद्धा पराठा छान लाटून घेतला. तुम्ही बघू शकता पराठा एकदम परफेक्ट आपला झालेला आहे. मस्त 2-3 पराठे मी बनवले होते, 2-3 नाही मी 5 पराठे बनवले होते. पहिला जो स्क्वेअरचा पराठा आहे तो पॅक करून झालासुद्धा आणि तो स्कूललासुद्धा गेलेला आहे. पहिलाच पराठा होता तो मी जीवनला पॅक करून दिला आणि हा दुसरा पराठा आहे. आणि त्यानंतर मी बिना तेलाचे सुद्धा 2 पराठे बनवले होते माझ्यासाठी, की मी डाएट करते, मी दुसऱ्यांसाठी बनवते पण मला खायला भेटत नाही तेला तुपाचं. या खायला तुम्ही पण लाईक, शेअर, सबस्क्राईब.